नमस्कार, Sawai Gruhini यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला आहे आता. उन्हाळा म्हटलं की शरीराला आपल्या काहीतरी ना काहीतरी गार खाऊशीच वाटतं, म्हणून आपण काय करतो, बाजारातून काकडी आणतो. मग त्यात जर काकडीचे वेगवेगळे खमंग आपण कोशिंबीर बनवली ती सगळ्यात उत्तमच आणि मुलंही आवडीने खातात. आणि त्या पद्धतीने जर आपण लग्नात ज्या पंक्तीत जशी कोशिंबीर असते ती कशी बनवायची ते तुम्हाला माहित नसेलच, ते मी आज दाखवणार आहे. मग चला पाहूया. आज मी तुम्हाला खमंग कोशिंबीर कशी बनवायची, तेही लग्नात कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय घेतले, काकडी घेतली आहे, डाळिंब, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, चवीपुरती साखर, शेंगदाण्याचा कूट, दही, मीठ, कोथिंबीर आणि मला फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, तेल लागणार आहे. तर आपण सगळे साहित्य चिरून घेऊ. सर्वात पहिला आपण काकडीची साल काढून घेऊया. जर कवळी काकडी असेल तर तुम्ही साल काढली नसेल तरी चालेल. आता ही माझी थोडी मोठी असल्यामुळे मी साल काढून घेते. साल काढून तुम्ही किसला तरीही चालेल, कारण किसल्याने काय होतं, पाण्याचा अंश जास्त राहतो, म्हणून मी बारीक चिरून घेत आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर सवाशीण आपण जेवायला बोलवतो श्रावणात किंवा कुणाच्या घरी सवाशीण असतात तेव्हा कोशिंबीरला खूपच मान आहे आणि कोशिंबीरशिवाय पूर्ण ताट होतच नाही. देवाला नैवेद्य असू दे, स्वामी समर्थांच्या मठात जर नैवेद्याचं जर ताट करायचं असेल तर कोशिंबीर ही निवदाला ठेवायलाच लागते. काकडीची साल काढून घेतलेली आहे. खरं पहिला काकडी चिरताना आपण काय करायचं, एक तुकडा प्रत्येक काकडीतला एक तुकडा पहिला खाऊन बघायचा. का खाऊन बघायचा, कारण काकडी ही कडूही असते, नाही तर तुम्ही पूर्ण कोशिंबीर करून घेणार आणि ते काय होणार की कडू होणार. म्हणून प्रत्येक काकडीचा एक तुकडा आपण आधी खाऊन बघायचा की कडू नाही आणि ती मग चिरायला घ्यायची. आता आपण काकडी चिरून घेऊ.
तुम्ही गावाकडे बघितलं असता विळीवर कसं करतात. ही विळीचं पात जर असा असेल तर त्यावर आपण हे अशी काकडी केली की या पद्धतीने ते चिरत असतात. मग ज्याच्याकडे विळती नसेल तर असं आपण या पद्धतीने बारीक बारीक काकडीचे तुकडे केले तरीही चालेल. तुकडेच का करायचे, कारण या असे तुकडे केल्याने पाणी जास्त बाहेर पडत नाही. मी नेहमी काकडी चिरूनच घेते, कारण चिरून घेतल्याने पाणी जास्त सुटत नाही काकडीला. आता माझी काकडी चिरून झालेली आहे, ही मी आता एका ताटामध्ये काढून घेते. हे पहा, मी चौकोन पीस करून अशी काकडी चिरून घेतलेली आहे. आता मी कांदा चिरून घेते. कांदा सुद्धा आपल्याला एकदम चौकोन बारीक चिरायचा आहे. आता मी एकदम बारीक असा कांदा चिरून घेते. आणि हे ऑप्शनल आहे, कांदा घालायचा की नाही घालायचा आपल्या आवडीप्रमाणे. खरं आपण जर जी आपण लग्नातली जशी बनवतात त्या पद्धतीने करणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला कांदा दाखवत आहे. आपल्या घरी जर टोमॅटो असेल, फक्त टोमॅटो काकडी घालून केली तरी कोशिंबीर छान लागते.
कांदा चिरून मी आता बाउलमध्ये भरून घेतलेला आहे. आता मी धुवून घेतलेली टोमॅटो आहे तो चिरून घेते. तोही बारीक चौकोन पीसमध्ये चिरायचा आहे. कोशिंबीर बरोबर आपल्याला अनेक पदार्थ खाल्ले जातात. उदाहरणार्थ त्यात टोमॅटो येतो, कांदा येतात, कोथिंबीर येते. हे आपण फोडणीसाठी 2 मिरच्या घेतलेले होते ते पण चिरून घेते बारीक. आता त्यासोबत मिरची चिरून घेतली की मी त्यासोबत आता कोथिंबीर पण चिरून घेते. ही कोथिंबीर मी धुवून ठेवली होती. हे पहा, सर्व जिन्नस आपले चिरून झालेले आहेत. आता मी डाळिंब पण सोलून घेते. हे पहा, अशा पद्धतीने डाळिंब सोलले की पटकन सोललं जातं. मी तुम्हाला दाखवते पहा. तुम्ही या पद्धतीने सोलता काही मला माहीत नाही आहे, परंतु या पद्धतीने तुम्ही एकदा सोलून पहा. बघा, डाळिंबाचे वरची भाग आणि खालचा भाग मी काढून घेतलेला आहे. आता मी चिरा मारून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी डाळिंब सोलून घेतलेला आहे. तर मी ह्याच्यातले दाणे बाजूला काढते. अशा पद्धतीने चिरल्याने डाळिंबाचे दाणे चिरलेही जात नाहीत आणि टपोरे निघतात. आपण जर मधून चिरून घेतलं तर त्याचे तुकडे होतात डाळिंबाचे दाण्याचे आणि रसही भरपूर निघून जातो. अशा पद्धतीने मी डाळिंबाचे दाणे सोलून घेतलेले आहेत. सर्व जिन्नस एक चिरून घेतलेले आहे. आता आपण सर्व जिन्नस एकत्र करायचे आहे. त्या पद्धतीने मी 2-3 चमचे दही घेतलेलं आहे. मी हे माठातलं दही मी घरी लावलेलं आहे. तुम्हाला जर माठातलं दही लावायचं असेल, हे कसं लावायचं असेल हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तुम्ही सांगा, म्हणजे मी तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवेल नक्की.
त्याआधी मी आता 2-3 चमचे दही घेतलेले आहे. ह्यामध्ये गुठळ्या आहेत, कारण बघा हे माठातलं दही असून सुद्धा असं घट्ट दाटसर झालेलं आहे. आता मी हे छान हलवून घेते. ह्या गुठळ्या पूर्ण फोडून घेते. आता अशा पद्धतीने माझे पूर्ण गुठळ्या फोडून झालेल्या आहे. आता त्यामध्ये मी चवीसाठी गोड साखर घालत आहे. हे 2 चमचे साखर घालत आहे. आपल्याला जर थोडं गोड हवं असेल तर आपल्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालत आहे. तर हे सर्व जिन्नस मी पूर्ण हलवून घेते. माझी थोडी वेगळी टीप आहे, कारण सगळेजण काय करतात, पूर्ण जिन्नस एकत्र मिक्स झाल्यानंतर वरून दही घालतात, मीठ घालतात, तर ते एकीकडे लागतं एकीकडे नाही आणि जास्त प्रमाणात पाणीही सुटतं काकडीला. मग काकडी काय होते, कोशिंबीर पूर्ण पाणी पाणी होते. म्हणून मी पहिला काय करते की दहीमध्ये सर्व जिन्नस घालून घेते. तर त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट पण घालून घेते. हे पहा, आता हे छानसं मिश्रण तयार झालेलं आहे एकजीव, आणि पूर्ण दहीच्या गुठळ्या पण विरघळलेल्या आहेत. मी असे का करते, आपण वाढायच्या आधी जर कोशिंबीर करून ठेवली तर काकडी मऊ पडते. मग आपण असं जर बॅटर करून ठेवलं आणि वाढायच्या आधी एक 15 मिनिटं आधी आपण काकडी आणि सर्व जिन्नस एकत्र करून ठेवलं तर कोशिंबीरची चव खूपच छान लागते. ही 15 मिनिटं आधी ह्या पद्धतीने करून ठेवलेल्या बॅटरमध्ये सर्व जिन्नस एकत्र करणार आहे. मी आता काय घालून घेते, पहिला कांदा घालून घेते, टोमॅटो, ही आपण 3 चिरलेली काकडी आहे ती घालून घेते. हे पहा, जास्त पाणीही सुटलेलं नाहीये. जर तुम्ही किसला असता तर तुम्हाला पाणी पिळून घ्यायला लागतं. हे चिरल्यामुळे काय होतंय, काकडीचे पाणी जास्त सुटत नाही आणि कोशिंबीरमध्ये जास्त प्रमाणात पाणीही होत नाही. आणि हे आपले डाळिंब आहे. मी असे सर्व चारही जिन्नस एकत्र केलेले आहे.
अशा पद्धतीने पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते सगळं आपण जे बॅटर केलं होतं ते पूर्ण सगळ्या जिन्नसला लागलं पाहिजे. हे पहा, आता त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेते. पूर्ण जिन्नस मी एकत्र करते. मी जास्त प्रमाणात दही पण का घातलं नाही, कारण नंतर हे दह्याचं पाणी होऊन जातं आणि काकडी आणि सर्व जे कांदा आहे तो पूर्ण मऊ पडला जातो. म्हणून आपल्याला जेवढी गरज आहे, आपल्याला वाटतं की आपल्याला कमी दही असेल तरीही आपली काकडी कोशिंबीर खूप छान होऊ शकते. आता हे आपण दही घातलेलं आहे, हे तुम्हाला कमी दिसत असेल, कारण आपण थोडं जेवायच्या टायमाला बघितलं तर पूर्ण पाणी सुटणार आहे. आता हे आपलं असं सर्व जिन्नस एकत्र झालेलं आहे. आता आपण पूर्ण छान तडका मारायचा आहे. तडक्याला काय होतं, एक प्रकारचा खमंग वास येतो आणि कोशिंबीर खूप चविष्ट लागते. चला आता आपण यावर तडका मारून घेऊ. आता पातेलं तापलं की आपण त्यामध्ये तेल घालून घेऊ. आता आपल्याला फोडणीसाठी काय लागणार आहे, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, आपल्या आवडीप्रमाणे कढीपत्ता घालू शकता. आणि तिखटासाठी थोडं मिरच्या घातलेल्या आहेत मी 2. आता पातेले छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी तेल घालून घेते. 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान कडून द्यायचं आहे, कारण फोडणी ही आपल्याला खमंग हवी आहे. त्यासाठी आधी पहिला तेल छान गरम करून घेते मी. आता छान तेल कडलेलं आहे. आता त्यामध्ये मी मोहरी घालून घेते. जिरं मोहरी आहे हे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे छान. आणि त्यामध्ये मी हिंग घालून घेते. हिंग घातली, बघा छान खमंग वास येत आहे, कारण फोडणी छान बसलेली आहे. आता ही फोडणी मी पूर्ण कोशिंबीर घालून घेते. आता हे पूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेते. फोडणीचा तर खमंग वास सुटलेला आहे. कधी एकदा खाईन असं झालेलं आहे मला आता.
जर लहान मुलं तिखट खात नसेल तर तुम्ही मिरची घातली नसली तरी पण चालेल. फक्त आपण कांदा, टोमॅटो, डाळिंब, शेंगदाण्याचं कूट आणि फोडणी मारायची जिरे मोहरी घालून, म्हणजे मिरची ही दाताला लागणार नाही. ज्याला आवडीप्रमाणे मिरची घालू शकता. हे पहा, मी मगाशी दही कमी घातलेले ना, तुम्हाला तर दिसतं का? कारण ते मिठामुळं आणि नंतर दही पातळ होतं, काकडीतलं पाणी सुटतं आणि बरोबर हे लिक्विड तयार होतं. आता koshimbir आपली सुकी झाली का जास्त नाही ना, बरोबर आपल्याला जसं हवं आहे तसं झालेलं आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही केला तर koshimbir खूपही सुंदर लागते. आणि तुम्हाला आठवलं का मी कुठली koshimbir केलेली आहे? मी ही लग्नात पंक्तीला जी koshimbir असते ती बनवलेली आहे. तुम्ही नक्की करून पाहाच. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sawai Gruhini यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां.